श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथे दोन दिवसांपूर्वी दोन गटात झालेल्या तुफान हाणामारीनंतर बेपत्ता असलेल्या एका युवकाचा मृतदेह आज गोदावरी नदीपात्रात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. निलेश एकनाथ शेंडगे असे मयत युवकाचे नाव असून या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा वाद जमिनीच्या व्यवहारातून झाला की अवैध वाळू उपशावरून, याबाबत आता चर्चांना उधाण आले आहे. अकरा जानेवारीच्या रात्री नायगाव परिसरात दोन गटांमध्ये काही कारणावरून तुफान हाणामारी झाली होती. या मारहाणीच्या घटनेनंतर निलेश शेंडगे हा युवक बेपत्ता झाला होता. या संदर्भात काल रात्री उशिरा दहा ते पंधरा जणांनी मारहाण केल्याची बाबत पोलिसात तक्रार देण्यात आली होती. दरम्यान आज सकाळी बेपत्ता युवकाचा मृतदेह चक्क जेसीबीसह गोदावरी नदीच्या पात्रात आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या संदर्भात चेतन खाजेकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात सध्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हा वाद जमीन खरेदी विक्रीच्या कारणातून झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे स्थानिक ग्रामस्थांमध्ये आणि परिसरात दबक्या आवाजात वेगळीच चर्चा सुरू असून सदरची घटना ही अवैध वाळू उपसा आणि त्यातून निर्माण झालेल्या वादातून घडल्याचे बोलले जात आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने हालचाली सुरू केल्या आहेत. मयत निलेश शेंडगे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. शवविच्छेदन अहवाल आणि सखोल तपासानंतरच मृत्यूचे नेमके कारण आणि वादाची खरी पार्श्वभूमी स्पष्ट होईल. सध्या नायगाव परिसरात या घटनेमुळे भीतीचे आणि तणावाचे वातावरण असून श्रीरामपूर तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.